सब अपने इलाका मिलता है ये, ये जंगल का माल.
हम्म.
काला चंदन.
काला चंदन.
ते तसले पार्टी आलो ते आम्हाला मेन्शन नाही मारते.
हम्म.
नाही, आम्हाला मेन्शन नाही मारते. त्याला वाटतं आमच्याकडनं गिऱ्हाईक घेऊन जाईल.
सदाभाऊ कोणी घेतल्या? तुम्ही काय भाऊनी विकत घेतला? केवढा घेतला भाऊ?
ते साडे सतरा.
साडेसात हजार घेतला. बरं, एक एक बच्चा लावून.
हा.
बरं, जा.
एकला दोन आहे.
एकला दोनच.
एक गाभण आहे. दोन जण, तीन जण रे.
एक गाभण तीन जण आले, ते गाभण आहे. आता कुठं चाललंय?
काय पाहिजे?
कैवाडीला. बरं.
ऐ, तिचे बच्चेला आहे ना अजून एक रे.
सकाळी नऊशे लेना, आठशे लेना, चारशे.
कोकरू हे बघा मित्रांनो, असे कोकरू आहेत. कोकरू लय भारी येत आहे.
आता चालू आहे सकाळी मी.
नंतर ही बघा, ही मेंढी आहे. व्यवस्थित व्यवस्थित.
हा, सांगितलं तुम्ही मटवाली माल सकाळी.
मित्रांनो, मेंढीचे कान नाही धरतायत. कान धरल्यावरती बैरून जाते म्हणून. हे एक पाचवी वाढवली त्यांनी, पाच गेल्या आता मेंढ्या.
चला उतर दूर.
फार भुसावळी मग.
काय नको तू कोकरून काकर घ्यायला.
मित्रांनो, कोकरू बघा मेंढीचे. हे बघा, केवढे भारी कोकरू आहेत. किती मेंढ्या झाल्या भाऊ?
पंधरा मिनिटं.
पंधरा मेंढ्या झाल्या.
हो.
वा वा वा. मित्रांनो, सगळं जाणून गेलं म्हणजे मेंढ्या.
हा, दोन गाभण.
दोन गाभण आहेत आता. एक, दोन, तीन. मित्रांनो, कोकरं बघा, प्रत्येक मेंढीला कोकरू असणार आहे.
एक एक नाही.
एक एक राहील ना प्रत्येकाला?
हो, प्रत्येकाला एक एक.
बरं. बघा मित्रांनो, कोकरांची क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा, याच्यात काही माहिती आहे का नर्मदा किती काही? तो पाहिलं नाही.
काय पाहिलं नाही, नर आहेत ना भरपूर. आता हे मोठा नर आहे.
हां,
इकडे पाहिलं.
मादी ती का नर आहे?
नर आहे, नर.
नर आहे वाटतं.
हा, नर. हा मोठा नर आहे, ती मादी मोठी, तो नर आहे.
ती मादी, ती मादी. म्हणजे आहेत निमिल जास्त करून नर आहेत का?
जास्त करून नरच आहे. हो.
बरं. मित्रांनो बघा, असं लहानपणीच कान कापले जातात. हे बघा, याचं कान कसं कापलं आहे. तिकडूनच कापून आला तो त्या लोकांकडून. हे बघा, बघा मित्रांनो, कोकरे बघा हे चालले एक मधात. हे बोलला चाललं वाटतं.
हम्म.
काही चारा खाता का बाकी मोठे का नाही खात?
नाही अजून.
नाही का अजून?
हे बाकी खाता चार पाच सोबत बी जाता, पण आज सोबत नाही जाऊ दिले ते.
हां, पंधरा पंधरा दिवसात पंधरा दिवसात असतील का ते मोठे?
हो, पंधरा वीस दिवसाचे आहे बाकी सोबत जाते, पण आज नाही जाऊ दिले ते.
आज नाही जाऊ दिले का?
हो.
बरं ठीक आहे. मित्रांनो, काठेवाडी शेळीसोबत एनी टाईम काठेवाडी मेंढी जर पाहिजे असेल तुम्हाला तर गणेश भाऊ बच्चे यांचा जो मोबाईल नंबर तुम्हाला दिला आहे आणि यांच्या गाडीमध्ये तुम्हाला या ज्या मेंढ्या बघायला भेटत आहे ह्या डायरेक्ट काठवारच्या तुम्हाला काठेवाडी मेंढ्या बघायला भेटणार आहेत. जसं की मित्रांनो आपण शेळीच्या बाबतीमध्ये काठेवाडी शेळी पाहतो, दुधासाठी प्रसिद्ध चांगली शेळी. त्याचप्रमाणे मित्रांनो ही काठेवाडी मेंढी देखील दुधासाठी आपल्या गावरानी मेंढीपेक्षा किंवा निजामपुरी मेंढीपेक्षा दुधाला चांगली आहे. म्हणून मित्रांनो ह्या मेंढ्यांच्या देखील खूप चांगला पैकी रिस्पॉन्स आपल्या महाराष्ट्रातून जे धनगर लोक आहेत, जे वाड्यावरील लोक आहेत ते त्यांच्याकडनं आपल्याला भेटत आहे. तर नेहमीच तुम्हाला अशा मेंढ्या गणेश भाऊ बच्छे यांच्याकडून तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेंढ्या या पहिल्या दुसऱ्या वेताच्याच तुम्हाला बघायला भेटतील. जास्त वयस्कर मेंढ्या देखील ते आणत नाही. ती मला संपूर्ण क्वालिटी देखील दाखवतो मी. आता मेंढ्या बघा चरताय, टोटल मेंढ्या किती हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विचारणार आहोत. आता त्या अगोदर आता ही बघा आपल्या जवळ चरते मेंढी. आता हिची आपण दात बघू.
दोनच दात आहे सगळं.
हे बघा मित्रांनो, फक्त मोजून थांबा थांबा, हे बघा मोजून दोन दात मेंढी बघू, फक्त दोन दात.
दोन दात मेंढी.
खाली कास बघा एकदम एक कोकरू दिला मोठं, बरोबर.
कोकरू तिला मोठं. हो,
दोन दात म्हणजे आता दुसऱ्या ते का पहिल्याच आहे?
ही पहिल्यातच आहे ना आकाश भाऊ, पहिल्यातच आहे, पहिल्यातच आहे.
पहिल्याच पहिल्याच आहे ना, बरोबर बरोबर पहिल्याच आहे.
हो.
तर शेठ किती आपल्याकडे किती मेंढ्या होत्या ह्या गाडीत?
मेंढ्या या गाडीला मेंढ्या आपण जवळपास म्हणजे तुम्हाला सांगायला गेलं ते एक तेवीस मेंढ्या आणलेल्या होत्या.
तेवीस आणल्या होत्या, बरोबर.
हो, तेवीस.
तेवीस मधून आपण ज्या पाच दिल्या त्या मी त्यांना विचारलंच किमती वगैरे, तर साडेसतरा प्रमाणे त्यांनी सांगितलं.
हा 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 हो हो बरोबर.
पाचशे त्यांना मेंढ्या पण दिल्या, जनलेल्या मेंढ्या दिल्या, बरोबर.
जनलेल्या मेंढ्या दिल्या.
आता या हां
दोन त्यांच्या हातधरणीच्या होत्या, नाही तीन त्यांच्या हातधरणीच्या होत्या आणि दोन आपल्या हातधरणीच्या होत्या, म्हणून तो व्यवहार झाला.
बरं बरं
हा, नाही तर आपण असं तुम्हाला तर माहिती आहे आपण काय दामाने विकतोय आता.
बरोबर बरोबर. म्हणजे तीन त्यांच्या हात धरण्याचे आणि दोन आपल्या हात धरण्याचे असा तो सौदा झालेला आहे.
हो हा.
आणि जर सगळं त्यांच्या हात धरण्याचे राहिला असता अजून किंमत वाढली असती.
तर मग अजून किंमत वाढली.
हा विषय असतो मित्रांनो.
आणि रोकडाची बोली होती, रोकडा दिलेले पैसे तुम्ही बघितले असेल.
रोकडाची बोली, बरोबर रोकडाची बोली होती,
पाच मेंढ्या पाचीच्या पाची जनलेल्या होत्या, पाचींना एक एक कोकरू होता, असा विषय.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो पाचशे मेंढ्या झालेल्या दिल्या. चला आपण मेंढीकडे जाऊ. मेंढींची क्वालिटी मित्रांनो, चालू गाडीचा माल असल्या कारणाने दोन दिवस तरी मेंढी ही थोडी ट्रेसमध्ये असते, थकव्यामध्ये असते. आज कुठेतरी मेंढी ही चरायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकतात. या बघा मेंढ्या
सगळ्या जवानीची आपल्या मेंढीची क्वालिटी वेगळी आहे.
स नाही नाही आपल्या मेंढींची क्वालिटी वेगळी आणि आपल्या मेंढींना जो रिस्पॉन्स भेटतोय महाराष्ट्रामधून हा देखील खूप चांगला भेटतोय शेळींच.
आणि हे सगळं तुमच्या चॅनलच्या मार्फत होतंय आकाश भाऊ.
हो ना हो ना हो ना बरोबर.
तुमच्या चॅनलवरती आपण आपल्या मेंढ्या दाखवल्या, तुमच्या चॅनलवरती आपल्या मेंढींची पुरी क्वालिटी बघतायत सगळे लोक महाराष्ट्रात.
क्वालिटी बघता बरोबर, क्वालिटी चांगली आपली मेंढींची म्हणून लोक पण येत आहे. हे बघा मित्रांनो, ही वस्तू बघा, समोरची वस्तू कशी एक नंबर बघा, हे माप बघा, त्याच्यानंतर हे मागचं माप बघा कसं आहे तुम्ही, ही तिच्या मागे ही पहिल्यामध्ये पहिल्यामध्ये येते पण.
ही पहिल्यामध्ये.
हा, ही इकडे ही बघा, ही ही दुसऱ्या तिसऱ्यामध्ये.
हे बघा, ही दुसऱ्या तिसऱ्यामध्ये बघून घ्या, माप बघा, अंगकाठी बघा, सगळ्या डबल हड्डीच्या आहेत.
बरोबर बरोबर. आता याची दोन गाबणी का फक्त?
त्यांच्यात फक्त एकच एक हा एक का दोन गाबणी आहेत.
बरोबर, एक का दोन. म्हणजे आता घरी कोकरू शूट केले ना तर त्याच्यात पंधरा कोकरू मला बोलले गणेश भाऊ.
हो हो बरोबर बरोबर.
हा, म्हणजे टोटल आता तुमच्याकडे सतरा आहेत ना या?
हा सतरा आहे, दोन त्या पाच दिल्या, दोन गाबणी त्यांची.
आणि पाच दिले आपण, दोन गाबणी. बरोबर. मित्रांनो यांच्या खाली कोकरू तुम्ही पाहिले, कोकरू केवढे एक नंबर आहे, एक नंबर कोकरू तुम्हाला बघायला भेटतील. हा, हा जोडा बघा कसा जोडा एक नंबर आहे मित्रांनो. म्हणजे या यां-, ह्या आप-, यांच्या हात दर्जा तिकडनं खरेदी केलेल्या तुम्हाला बघायला भेटेल. या अशा मोठ्या मापाच्या, अ, शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही बघू शकता. हे बघा, तिकडे मेंढ्यांची खरेदी करताना कशी खरेदी करता तुम्ही?
खरेदी आपण असं जसे आपण जे आपल्याला पसंत पडते आपण तिचाच व्यवहार करतो तिथं, आपल्या हातधरणीची व्यवहार करतो आपण तिथं.
बरं, म्हणजे तू तुमच्या हात धरण्याची व्यवहार करता.
हा, त्यांच्याकडे का ना दोनशे अडीचशे मेंढी असते, आपण त्यांच्यातून आपल्याला जी पटल आपण तिचाच व्यवहार करतो.
हां, बरं बरं
आपण पण त्यांना किंमत देतो तिथं.
बरोबर बरोबर
त्यांनी जर दहा दाखवल्या तर आपण दोन चारच घेतो त्यांच्यातल्या, असं
बरं, असं आहे का? म्हणून ही पहिल्या दुसऱ्या त्याची क्वालिटी तुम्हाला भेटते.
भेटते. नाही तर मग हिच्यापेक्षा हलक्या पण आहेत तिथं, पण आपण ते आणत नाही.
बरोबर. हाल हलक्या म्हणजे वयस्कर असतील.
हा वयस्कर आपण ते आणत नाही. आपल्याला चालते पहिलं किंवा दुसरं किंवा तिसऱ्या.
बरोबर,
आपल्या क्वालिटीची एकच शान आहे. आपल्या मेंढीमध्ये फक्त दोन दात, चार दात आणि सहा दात ही मेंढी आहे.
बस बस,
तुम्हाला किती दात तुम्हाला व्हिडिओ मार्फत मी सांगितलेलंच आहे, तर तीच क्वालिटी आपण आणतो इथं.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो फक्त दोन दात, चार दात, सहा दात बघायला भेटतील तुम्हाला. आणि तिसऱ्या वेतापर्यंत जास्तीत जास्त तुम्हाला मेंढी ही बघायला भेटणार आहे. हे बघा, आता याच्यात पहिल्या पण दोन एक मेंढ्या आहे तुमच्या?
हा याच्यात जुन्या त्या दोन होत्या.
हां बरं,
हे बघा, ही गाडी जनलेली मेंढी, ही पहिल्या जातीची.
ही ही का?
हो, एक नंबर दिसतो.
हे बघा मित्रांनो, ही पहिल्या जापाची गाडीत जनली.
आपल्या सडांची क्वालिटी बघून घ्या, कॅप्सूल एवढ्याच सड येणार आपली आकाश भाऊ, कॅप्सूलच असणार डायरेक्ट.
बरोबर, धरा बरं तिला, सापडेल कधी आता मित्रांनो.
हे बघा ही मेंढी,
पहिल्या वेतामध्ये हे तुमचा गड्डा बघा खाली, हे बघा.
हे बघा आकाश भाऊ,
चला बघू आता आपण अगोदर सगळ्यात अगोदर दात चार, थांबा.
चार दात बघितलं,
हे बघा मित्रांनो, फक्त मोजून चार दात.
चारच दात आहेत.
हो
ही आपली खासियत आहे आपल्या मेंढींची.
बरोबर. हां, खालून कास
हे बघा, ही कॅप्सूल, याला म्हणते कॅप्सूल.
बघा मित्रांनो, कॅप्सूल जनलेली. हा, सकाळी कोकरू पिले असतील त्याचे.
हो जनलेली, हा पूर्ण पिलेलं आहे.
बरोबर. मित्रांनो इथं काय बाजार नाही, इथं काय तुम्हाला विषयच नाही आहे. बच्चांना बुकेट होत आहे ना, नाही बच्चांना बुकेट म्हणजे त्यांची क्वालिटी खराब होऊन जाईल. आणि तुम्ही कोकरांची क्वालिटी पाहिलीच एवढी भारी आहे घरी.
हे बघा, ही एक समोर आलेलं आहे समोर, हा ते तिचं आहे.
एक समोर येऊन गेला तीच वाला आहे. बरोबर.
बघा आता ती बी मेंढी बघा, ही पण मेंढी बघा, ही पण बघा, बरोबर.
हां बरोबर
त्यानंतर ह्या मेंढ्या बघा,
बरोबर. घ्या बरं दोन तीन जणांचे दाखवा मला दात वगैरे.
ही गाभण आकाश भाऊ.
ही गाभण का?
हो, ही गाभण.
बरं, ही किती करते?
ही सहा दात.
ही सहा दात मित्रांनो बघा, ही गाभण ही तिसऱ्यामध्ये असेल हं?
हा, ही गाभण. हो, हे बघा,
हे बघा मित्रांनो, बरोबर. तर
ही दोन दाती.
ह्या आपल्या मेंढीमध्ये होऊन जातात का? मॅच होऊन जातात त्याच्या?
होतात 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 होतात, मॅच होतात.
होऊन जातात ना? बरोबर, होतात म्हणून वाड्यावाला पण घेऊन जाऊ राहिले.
म्हणजे कसं जे हा शॉकिंग वाले ना, दोन दोन चार चार, जसं आपल्या कसं गावरानी चित्र बसतं ना, मग त्यांना असं वाटतं वेगळं काहीतरी पाहिजे बुवा आपल्या खांडामध्ये.
हम्म. पण याचा ब्रीडर लय जबरदस्त पाहिला पण दोन दात मागच्या मागच्या गाडीला लय खत.
त्या दिवशी आणलेला होता. हो हो त्याची किंमत बी तशी लागली ना आकाश भाऊ.
हा मग मग आणि वस्तू होती तशी दोन दात सगळ्यात महत्वाचं, दाताला कमी, वयाला कमी आणि माप एवढं जबरदस्त मित्रांनो.
आणि दोनच दात होता ना मग.
म्हणजे मेंढी आहे ना ही, हिच्या तीन पट होता तो, म्हणजे हिच्या या अशा तीन मेंढ्या मित्रांनो अशा होत्या त्या. जबरदस्त मोठा ब्रीडर होता याचावाला आणि मोजून फक्त दोन दात होता. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल तो व्हिडिओ गणेश भाऊ यांची मागची गाडीचा. तर एक नंबर क्वालिटीचा ब्रीडर होता. म्हणजे अशी वस्तू मित्रांनो ह्या मेंढींची बनत असते, हिच्यामध्ये ब्रीडर असा बनतो. आता ह्या उगाच दुसऱ्या तिसऱ्या येतामध्ये पहिल्या येतामध्ये बाकी दिसत आहे म्हणून त्यांचं बाकी त्यांचं माप तुम्हाला पहिल्या होती थोडं छोटं दिसेल, पण जी तिसऱ्यामध्ये तिचं माप लय जबरदस्त मोठं दिसेल तुम्हाला, जसं तुम्ही बघू शकता.
आकाश भाऊ, दोन दिवसापासून काही नव्हतं त्यांच्या पोटामध्ये.
हो ना हो ना, सरळ पण काही दिसत नाही ना पाया जसं इथं.
कपाशी आहे आता थोडं बसल्या बाहेर रिलॅक्स मध्ये म्हणून.
बरं बरं, हे आता कपाशीमध्ये कपाशी खातील का कपाशी खालचं गवत खातील गा?
गवत पण खातील आणि कपाशीचा पाला जिथपर्यंत त्यांची तोंड पुरेल तिथपर्यंत खाणार त्या.
बरं,
आणि खाली कपाशीचा पाला आहेच मग.
हम्म हम्म.
बाकीचं आम्ही उपटून उपटून पण टाकतो.
मित्रांनो खास आपला जो फोकस असतो गणेश भाऊ यांच्या गाडीला तो खास करून म्हणजे मेंढींसाठी, कारण की मेंढ्याला क्वालिटी छान असतात ते. हे बघा, तर कसं काय असणार आहे किमतीविषयी
किमती आपण आकाश भाऊ फोनवरती, हो फोनवरती किमतीचं आपण हे करणार.
फोनवरतीच का मित्रांनो? किमती फोनवरती तुम्हाला सांगायला भेटतील आणि समोर आल्यावर मित्रांनो एक फोनवरती अंदाजा काढून घ्यायचा फक्त, आणि समोर आल्यावर तुम्हाला तो अंदाज असा जवळपास यायचा फक्त, है ना. पाच घेताय का दहा घेताय मित्रांनो पट.
हा, आपण ते सूट देऊ ना. तुम्ही पाच घ्या, दोन घ्या, चार घ्या, दहा घ्या.
बरं
हा, तुम्ही तुम्हाला जेवढ्या लागले आपण तेवढ्या द्यायला तयार आहेत. फक्त आपल्याला किंमत द्यावा लागणार. ही तुम्ही ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवावी.
बरोबर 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 बरोबर, कितीही घ्या, पण माझं असं मत आहे पट्टी घेतल्यावर किंमत सोयीस्कर होईल म्हणा, कारण की पट्टीने तुम्हालाही सोयीस्कर होतं आणि त्यांनाही सोयीस्कर होतं, तुमच्याही जास्त संख्या विकली जाते.
या हा त्याच्यात तर होणारच, पट्टी घेतली म्हणजे. आता आपण आम्ही पण तिथं एक आणि दोन जमा करतो तर आम्हाला तिथं किंमत द्यावीच लागते आकाश भाऊ.
बरोबर बरोबर.
आता या मेंढ्या हलक्या नाही आकाश भाऊ, मेंढ्या बघा तुम्ही.
हो ना.
काल तुमच्या नजरमध्ये येत नव्हते, आज बघा तुम्ही मेंढ्या.
हो ना ना काल लयच बुक्यात काल गाडी आली तेव्हा मित्रांनो, काल गाडी आली तेव्हा लयच त्यांची हालत ही होती, म्हणून म्हटलं चला आज शूट करू.
गाडीला चोवीस तास लागले असल्यामुळे गाडी जवळपास म्हणजे साडेतीन तास ट्रॅफिक मध्ये अटकलेली होती.
हां बरोबर.
ही रात्री गाडी जवळपास तीनच्या सुमारास उतरली होती माझी, शनिवारच्या दिवशी सकाळी सकाळी.
हो हो बरं. मित्रांनो, ही क्वालिटी मेंढीची एक नंबर आहे. या कधीही घ्यायला या आणि कधीही त्यांना कॉल करा. तुम्हाला जर ब्रीडर लागत असेल तर तुम्हाला ब्रीडर पण ते आणून देतील. आणि मेंढ्या तो तुम्ही बघू शकता एक नंबर क्वालिटीचे आहे. आणि मित्रांनो, या दोन तीन जरी तुम्ही घेऊन गेले आणि जर त्यांना सांगितलं की आम्हाला ब्रीडर आणून द्या, तुमच्या मेंढींना जरी तो ब्रीडर क्रॉस केला तरी शंभर टक्के तिसऱ्या जनरेशनला मित्रांनो, तिसऱ्या चौथ्या जनरेशनला तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटेल आणि ही क्वालिटी तुमच्या मेंढीपासून देखील तुम्ही घेऊ शकतात. पण जर समजा तुम्हाला या मेंढ्या घेऊन जायचं आहे तर मेंढ्या तर एकदम बेस्ट आहे. दहापासून सुरुवात करा, दहापासून जरी सुरुवात केली मित्रांनो तरी तुमच्याकडे पूर्ण संपूर्ण खांड होऊन जाईल.
आहे मी तर आहे ना घरी.
हे बघा, आपल्या मेंढीपेक्षा कोकरं पाजायला चांगले आहेत.
चाळीसगावला आले
दुधाची कमतरता होत नाही कोकरांना, कारण की मेंढीला दूध कमी असतं, म्हणून ह्या मेंढींना थोडं जास्तच प्राधान्य आहे दुधाच्या बाबतीमध्ये.
फार्म माझा तिथं चाळीसगाव मध्ये जवळच.